नमस्कार बांधवांनो, कापसाच्या भावात चढउतार सुरूच आहे, पण आज राज्यात कापसाला काय दर मिळाला बघूया ते व्हिडिओच्या माध्यमातून. बाजार समिती देऊळगाव राजा जात होती लोकल, आवक होती तेराशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर होता सात हजार रुपये, कमाल दर होता सात हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर होता सात हजार शंभर रुपये. बाजार समिती काटोल जात होती लोकल, आवक होती तीनशे चाळीस क्विंटल, किमान दर होता सहा हजार आठशे, कमाल दर होता सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर होता सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात होती लोकल, आवक होती एकशे सोळा क्विंटलची, किमान दर होता सहा हजार नऊशे चौसष्ट रुपये, कमाल दर होता सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर होता सात हजार दोनशे बत्तीस रुपये. बाजार समिती उमरेड जात होती लोकल, आवक होती पाचशे नव्वद क्विंटलची, किमान दर होता सहा हजार पाचशे, कमाल दर होता सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर होता सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती आष्टी आवक होती सहाशे पंचावन्न क्विंटल, किमान दर सहा हजार, कमाल दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. बाजार समिती अकोला आवक होती एकशे बारा क्विंटल, किमान दर होता पाच हजार आठशे तीस, कमाल दर होता सात हजार, तर सर्वसाधारण दर होता सहा हजार एकशे पंधरा रुपये. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.